राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी. देवाभाऊंकडून मिळाली तीन हजारांची मदत स्वतःच्या खर्चासाठी, मुलाबाळांसाठी आणि घरकामासाठी. पाहूया यावर त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
आर्थिक अ, ह्याच्यामध्ये मदत मिळाली आम्हाला त्याच्याबद्दल आनंद आहे आणि ही अशीच चालू राहावी योजना.
हं.
देवेंद्र फडणवीस फडणवीस भावाने आम्हाला ही ओवाळणी दिली ही अशीच कायम राहावी आणि खूप योजना त्यांनी काढल्या याच्यामध्ये आम्ही खूप आनंदित आहोत.
छान वाटतं आम्हाला अं, ओवाळणी कुणीतरी आम्हाला पहिल्यांदा ओवाळणी अं, दिली आणि त्याच्याबद्दल आम्हाला खूप छान वाटतं उपमुख
हं. हं.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस
ही योजना चालू राहावी का पुढं?
हो चालू राहावी कारण हा आम्हाला अं, उपयोगी पडणारी ही योजना आहे
कायमस्वरूपी
हं.
आणि अ- अडचणीच्या काळात आम्हाला हे पैसे मिळाले तर
मदत मदत
हं.
त्याच्यामुळे ही म्हणजे चालू राहावी ही.
झाली.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या वतीने आज महिलांना मिळाला लाडक्या बहीण योजनेचा लाभ. याविषयी त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेतलं.